नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. नेहमीप्रमाणे बघा, बायकांच्या छोट्या मोठ्या अडचणीवरती मी उपाय घेऊन आलेले आहे ह्या व्हिडिओमध्ये. ब्लाऊज विषय आहे. आता साडी आणि ब्लाऊज हे प्रत्येक स्त्री नेसत असते, पण त्यातनं काय होतं, कधी कधी चुकून ब्लाऊजचा जो ब्लाऊज उंची आहे ते कमी पडते आणि ब्लाऊज उंचीच कमी असेल तर पाठीमागटनं ब्लाऊज खूप खराब दिसतं. कमरेतनं पाठ दिसत असेल तर फार खराब दिसतं, पण ब्लाऊजचा गळा मोठा असेल तर काही प्रॉब्लेम नाही, कितीही पाठ दिसू दे काही वाटत नाही. पण खालनं वरती जर ब्लाऊज जात असेल तर ते फार बेकार वाटतं. आता असे ब्लाऊज अनेक जण खरं तर घालायला आवडत नाहीत, पण न विलाजाने नेसलं जातं. आता बघू शकता ह्या ठिकाणी ब्लाऊज उंची आहे 13 इंच, पण 13 इंच बरोबर आहे, हे नॉर्मल आहे. पण ह्या ब्लाऊज ज्यांचा ब्लाऊज आहे त्यांची उंची जरा जास्तच आहे, म्हणजे त्यांना कमीत कमी 14 इंचापर्यंत ब्लाऊज उंची हवीच आहे, कारण त्यांची उंची फार आहे. आता ब्लाऊजची उंची वाढवण्यासाठी बघा, ब्लाऊजचा मॅचिंग साडी हे पाहिजेलच आहे. ब्लाऊजची मॅचिंग जर साडी नसेल तर सेम प्रकारचं ब्लाऊजचं तुम्हाला कापड तरी हे पाहिजेलच आहे, त्याशिवाय ब्लाऊजची उंची वाढवता येणार नाही, कारण ब्लाऊज कुठेही उकलून त्यातनंच वाढवता अजिबात येत नाही. त्यामुळं ब्लाऊजची मॅचिंग हे साडी किंवा कापड पाहिजेलच आहे. तर ब्लाऊजची इथं जे साडी आहे ते आहे मॅचिंग. आता बघा, जे नेसता पदर आहे, आता पदराच्या साईडनं तर कट करता येत नाही, तिथं डिझाईन वगैरे असते, तर नेसत्या पदरकडे इथं डबल पदरी हंतरून घ्यायचं आहे. आणि बघा तुम्हाला किती उंची वाढवायची आहे, तर मला ह्या ठिकाणी 1 इंच वाढवायचं आहे, तर त्यासाठी 2.5 इंचाचं रुंदीचं कापड कट करून घ्यायचं आहे. 2.5 इंच रुंदी लागणार आहे, कारण ते शिवून बरोबर 1 इंचाचं होतं. तर आता असं खडून व्यवस्थित आपण 2.5 इंचापर्यंत मार्किंग करून घ्यायचं आहे. हवं असेल तर तुम्ही प्रत्येक वेळेस टेपने मेजत इथं मार्किंग करून तुम्ही कट करू शकता, पण परफेक्ट फेसोफेस हे 2.5 इंच यायला पाहिजे. तर आता हे कापड कट करू. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे बघा, आता आपण उंची वाढवत असताना ब्लाऊजला आपण काहीही करणार नाही, जसं की कुठल्याही सिलाई उकलायचं नाही, काहीही करायचं नाही, फक्त आपल्याला ही पट्टीच हवी आहे बस. अगदी सिंपल पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे, कुठलेही झंझट न घेता. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्या घरी मशीनही नसेल तरी तुम्ही हे काम टेलरला करायला द्यायचं आहे. सेम आयडिया, सेम हा व्हिडिओ बघून तुम्ही सेम पद्धतीने टेलरकडे जर करायला दिलं तरी चालेल. तर बघू शकता ह्या ठिकाणी आपण मशीनवरती आलेला आहोत. आता हे कापड डबल करून घ्यायचं आहे, जे आपण साडीतलं काढलं होतं 2.5 इंचाचं, आणि अगदी 1 ते 2 पॉईंटवरती सिलाई करून घ्यायची आहे. अगदी 2 पॉईंटवरती सिलाई करून घेऊया. परफेक्ट.
तर काय होतं, ब्लाऊज उंची हे कमी असेल तर जसं मी मगा म्हणाले त्याप्रमाणे खूप खराब वाटतं. अशा वेळेस आपल्याकडे भारी साड्या असतात आणि त्याच्यावरले ब्लाऊज चुकून टेलर बिघडवलेला असेल किंवा तुमच्या हाताने चुकून जर क्लायंटचं जरी ब्लाऊज उंचीत बिघडला असेल म्हणजे कमी झालेला असेल
तर तुम्ही हे पद्धत वापरू शकता आणि महत्त्वाचंही.
एक छान डिझाईन तयार होते. तर आता ही पट्टी आपल्याला सीधा करायचा आहे. तुम्ही खिळाच्या साहाय्याने किंवा पेनाच्या साहाय्याने किंवा दोरा भरतो त्याच्या साहाय्याने तुम्ही टोकदार वस्तूने हे पट्टी सीधा करून घ्यायचं आहे, जसं मी स्क्रीनवर दाखवते आहे त्याप्रमाणे. तर बघा आता खिळा काढायचा आहे आणि हे कापड सरळ करून घ्यायचं आहे. आता बघा काय करायचं आहे, जे शिलाईचं कापड आहे बघा हे शिलाईचं जे आहे दिसतं आहे ते एक साईडने व्यवस्थित करून घ्यायचं आहे व हे शिलाईचं असं, आणि पट्टी ही प्रेस करायचं आहे. एक साईडने ही शिलाई आली पाहिजे, पूर्ण पट्टीला सेम पद्धत करायचं आहे. शिलाईचं बरोबर एक साईडलाच झालं पाहिजे आणि असं हातानेच प्रेस करून घ्यायचं आहे. आता इथे एक एक इंचाच्या अशा प्लेट्स घेऊया. तर बघा या पद्धतीने असं बोट असं ठेवून घ्यायचं आहे दोन्ही, बघा या पद्धतीने, आणि असे प्लेट्स घ्यायचे आहेत एक एक इंचाच्या. बघा जसं तुम्हाला स्क्रीनवर दाखवते त्याप्रमाणे एकदम सरळ अगदी सगळे व्यवस्थित प्लेट्स यायला पाहिजे, खाली वर किंवा वाकडे तिकडे अजिबात यायचं नाही, बरोबर व्यवस्थितपणे इथं प्लेट्स घ्यायचे आहेत अगदी फिनिशिंग सहित परफेक्ट. तर याच पद्धतीने पूर्ण इथं प्लेट्स घेत शिलाई करून घेऊया. तर तयार ब्लाऊज असो वा शिवलेला ब्लाऊज असो, त्याची उंची कमी असेल तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतर लाईक करा, शेअर जरूर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने काय होणार आहे, माझे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील, त्यामुळं माझा चॅनेल नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा तुमच्या मोबाईलमध्ये आपोआप माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपली पट्टी पूर्णपणे तयार आहे. आता बघा तुम्हाला महत्त्वाचं दुसरं एक सांगायचं राहिलेलं आहे. आता हे ब्लाऊजची जी उंची आहे फक्त मागणंच कमी पडत होती, पुढणं बरोबर येत होती, पण तुमचा ब्लाऊज पुढणंसुद्धा उंची कमी पडत असेल, ब्रेस दिसत असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट्स करून सांगा, ह्यावरती सुद्धा मी उपाय तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर आता काय करायचं आहे, आपल्याला फक्त पाठीमागच्याच भागाला उंची कमी आहे तर तिथंच आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. ह्या पट्टीची बघू शकता जिथं पाठीमागची शिलाई आहे तुम्ही पुढेही घेऊ शकता, जसं की बघू शकता जे ब्रेस पट्टी आहे त्या ब्रेसच्या थोडंसं पुढेही घेऊ शकता ही पट्टी, काही हरकत नाही.
तर आता अगदी 2 ते 3 पॉईंटवरती शिलाई करून घ्यायचं आहे. उलट्या बाजूनसुद्धा फिनिशिंग छान दिसते. तर एक ब्लाऊजला ही एक डिझाईनही तयार होते आणि ब्लाऊजही सहज उंचीला जास्त वाढतो. तर जेवढं तुम्हाला उंची हवे तेवढं तुम्ही हे पट्टीचं प्रमाण रुंदीला वाढवू शकता. तर या पद्धतीने खालच्या साईडने फ्रील ठेवून अशी शिलाई करून घ्यायचं आहे. आता अर्धा ते 1 इंच जास्त कापड सोडून इथं कट करून घ्यायचं आहे. बघा इथून असं कट करून घ्यायचं आहे. आता हे डबल वरती असं फोल्ड करून घ्यायचं आहे पट्टी, म्हणजे इथं जे ओपन झालेलं कापड आहे ते बंद होईल, फिनिशिंग छान येईल. परफेक्ट. तर आता आणखीन एकदा इथं शिलाई करून घेऊया. अगदी सहज आणि पटकिनी आणि कुठलेही झंझट न घेता ब्लाऊज उंची ही वाढलेली आहे. आता व्यवस्थितपणे मी तुम्हाला दाखवेन. आता बघू शकता हे तर कमरेच्या साईडनं हवा असेल तर तुम्ही लेसचा वापर करू शकता, पण लेस हे जास्तच हायलाईट दिसत आहे कारण गोल्डन कलर जास्त ह्या साडीमध्ये नाही, त्यामुळं हे तर मी लेस स्किप केलेलं आहे. आणि फिनिशिंगसुद्धा छान दिसत आहे, काही बिघडलेली नाही किंवा काही चुकीचं वाटत नाही, अगदी बरोबर वाटते. म्हणजे कुठल्याही प्रकारचं काही असं फिनिशिंग बिघडलेलं सर्कल वाटत नाही. अगदी जसं आपण नॉर्मली ब्लाऊज शिवतो त्याचप्रमाणे इथं डिझाईन ब्लाऊज तयार झालेला आहे. बघू शकता ह्या ठिकाणी मस्त 1 इंचापर्यंत उंची छान वाढलेली आहे. Wow, perfect. तर सोप्या पद्धतीने प्रत्येक लेडीजवरती मी प्रश्नाचे उत्तर घेऊन आलेले होते. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणखीन एकदा सांगते, आणि व्हिडिओ आवडत असेल लगेचच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप धन्यवाद.